सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, इतका वाढला महागाई भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आता 50% वरून 53% करण्यात आला आहे. याबाबत राज्य सरकारने परिपत्रक काढले आहे. विशेष म्हणजे जुलै 2024 पासून तो लागू करण्यात येणार आहे. जुलै 2024 पासून ते जानेवारी 2025 पर्यंतचा वाढीव महागाई भत्ता हा थकबाकीच्या रूपामध्ये देण्यात येईल, असे पत्रकात म्हटले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 1 जुलै 2024 पासून 3% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विनाविलंब घ्यावा, अशी अधिकारी महासंघाने राज्य शासनाकडे वेळोवेळी आग्रही मागणी केली होती. महासंघाच्या मागणीची दखल घेत राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांना 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय सरकारने आता घेतला आहे.